नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, तुम्ही जर टेट परीक्षा दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर मित्रांनो सव सत्तावीस मेपासून पेपर सुरू होणार आहेत. तर यासाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच निपुण भारत अभियान यावरती जवळपास पाच ते सहा प्रश्न परीक्षेला विचारले जातात. त्यासाठीच आपण या ठिकाणी व्हिडिओज बनवणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. ओके, त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातात. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे आणि महत्त्वाचे प्रश्न आहे. बघा, निपुण भारत अभियानाचे मुख्य उद्दिष्टे काय आहे? बघा, निपुण भारत अभियानाचे मुख्य उद्दिष्टे काय असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, मूलभूत साक्षरता आणि संख्याना संख्याज्ञान प्राप्त करणे हे निपुण भारत अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण घेणार आहोत. बघा, दोन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. निपुण यालाच इंग्रजीमध्ये N I P U N असे लिहितो आपण. या संक्षिप्त रूपाचा पूर्ण अर्थ काय आहे, म्हणजेच याचा फुल फॉर्म सांगायचा मित्रांनो निपुणचा. तर याचा करेक्ट फुल फॉर्म आहे मित्रांनो पर्याय C, National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy हे आहे निपुण या शब्दाचा फुल फॉर्म. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो परीक्षेला. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघायचा बघा मित्रांनो, निपुण भारत अभियान कोणत्या वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित करते? मित्रांनो, हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए, तीन ते नऊ वर्षामध्ये निपुण भारत अभियान या वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, निपुण भारत अभियान कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? बघा, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शिक्षण मंत्रालय यांनी निपुण भारत अभियान हे सुरू केले आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, ignite career point आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ठीक आहे, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा क्लास अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. पाच नंबरचा प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. निपुण भारत अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. निपुण भारत अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाला असा प्रश्न जर विचारला तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे पर्याय बी, दोन हजार एकवीस पासून सुरू झालेला आहे. आणि जर दिवस विचारला तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पाच जुलै दोन हजार एकवीस. ठीक आहे, निपुण भारत अभियानाची सुरुवात पाच जुलै दोन हजार एकवीस पासून झालेली आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. निपुण भारत अभियानाचे लक्ष कोणत्या शैक्षणिक वर्षापर्यंत मूलभूत साक्षरता आणि संख्या संख्याज्ञान प्राप्त करणे आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. निपुण भारत अभियानाचे एक महत्त्वाचे घटक खालीलपैकी कोणते आहे? महत्त्वाचा घटक विचारलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, शालेय पूर्वतयारी मॉड्यूल, यालाच आपण इंग्रजीमध्ये स्कूल रिएडनेस मॉड्यूल असे म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. आठ नंबरचा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बालवाटिका हा निपुण भारत अभियानाचा एक भाग आहे, तो कोणत्या वयोगटासाठी आहे? बघा हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, तीन ते सहा वर्षासाठी बालवाटिका निपुण भारत अभियानाचा एक भाग आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. नऊ नंबरचा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, निपुण भारत अभियानाअंतर्गत बुनियादी साक्षरता आणि संख्याज्ञान, यालाच आपण इंग्रजीत एफ एल एन म्हणतो, मध्ये काय समाविष्ट आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, वाचन, लेखन आणि मूलभूत गणितीय कौशल्ये बुनियादी साक्षरता आणि संख्या संख्याज्ञान मध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, चला दहा नंबरचा प्रश्न पाहूया. फास्ट आपल्याला या ठिकाणी रिव्हिजन करून घ्यायचा आहे. बघा दहा नंबरचा प्रश्न, निपुण भारत अभियान कोणत्या धोरणाचा अविभाज्य भाग आहे? धोरणाला इंग्रजीमध्ये पॉलिसी म्हणतो आपण. तर निपुण भारत अभियान कोणत्या धोरणाचा अविभाज्य भाग आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे तर बघा, निपुण भारत अभियानाचे यश मोजण्यासाठी कोणत्या प्रकारच्या मूल्यांकनावर भर दिला जातो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, सातत्यपूर्व सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यांकन, यालाच आपण कंटि कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन असे म्हणतो मित्रांनो. याला शॉर्टमध्ये E sorry C C E म्हणतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, निपुण भारत अभियानात शिक्षकांची भूमिका कशी अपेक्षित आहे?
निपुण भारत अभियानात शिक्षकाची भूमिका कशा प्रकारे असायला पाहिजे असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय बी, सक्रिय सुलभ करता, यालाच आपण इंग्रजीमध्ये फॅसिलिटेटर म्हणतो आणि मार्गदर्शक. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा, भारत निपुण भारत अभियानामध्ये पालक आणि समुदायाच्या सहभागाचे महत्त्व काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. चौदा नंबरचा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न आहे बघा मित्रांनो, निपुण भारत अभियानाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे रिकामी जागाचा विकास होतो. बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा गेलेला आहे की निपुण भारत अभियानाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे रिकामी जागाचा विकास करणे होय. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी या रिकामी जागेमध्ये ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, साक्षरता आणि अंकज्ञान, यालाच इंग्रजीमध्ये फंडामेंटल लिटरसी अँड न्यूमरसी असं म्हणतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा. चला पुढचा प्रश्न बघूया. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. बघा काय दिलेला आहे, तर निपुण भारत अभियानामुळे मुलांमध्ये कोणत्या प्रकारची शिकण्याची क्षमता विकसित होण्याची अपेक्षा आहे? प्रश्न नीट समजून घ्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, संकल्पनात्मक समज, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आपण याला इंग्रजीमध्ये म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचं. चला पुढचा प्रश्न बघूया. सोळा नंबरचा काय दिलेला आहे बघा, निपुण भारत अभियानाचे मुख्य उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कोणते घटक आवश्यक आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, योग्य अभ्यासक्रम, प्रशिक्षण आणि शिक्षण साहित्य आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, सतरा नंबरचा प्रश्न पाहूया, महत्त्वाचा आहे. बघा, प्रश्न विचारलेला आहे, निपुण भारत अभियानात शिकण्याचा आधार, याला इंग्रजीमध्ये लर्निंग आउटकम्स असे म्हणणार, कशा प्रकारे वापरले जातात? निपुण भारत अभियानात शिकण्याचा आधार कशासाठी वापरले जातात असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मोजमापन करण्यासाठी वापरले जातात. लक्षात ठेवायचं आहे. अठरा नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे की निपुण भारत अभियानात डिजिटल शिक्षणाची भूमिका काय आहे? बघा, डिजिटल जे शिक्षण आहे त्याची भूमिका काय आहे निपुण भारत अभियानात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग शिक्षण प्रक्रियेत पूरक साधन म्हणून याचा सॉरी याची भूमिका आहे शिक्षणामध्ये. ठीक आहे, एकोणवीस नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे तर निपुण भारत अभियानाचा लाभ कोणाला होणार आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सर्व मुलां मुलींना, विशेषतः वंचित घट वंचित घटकांना म्हणजे वंचित मुलांना निपुण भारत अभियानाचा लाभ होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आहे. बघा, दहा मिनिटात आपण वीस प्रश्न कव्हर केलेले आहे. प्रश्न आहे, निपुण भारत अभियानाचा दीर्घकालीन परिणाम काय अपेक्षित आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, शिक्षण प्रणाली अधिक मजबूत आणि न्यायपूर्ण होईल. हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करून कळवायचं आहे आणि सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये आपण येणाऱ्या क्लासची लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेची जे अपडेट आहे मित्रांनो त्या ठिकाणी आपण टाकत असतो. मग या टेलिग्राम ग्रुपला जॉईन कशा पद्धतीने व्हायचं आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.